कारण बारा तेरा संघटना फडणवीसांच्या सांगण्यावरून दरेकरांनी जमा केल्यात जमा केल्यात आणि मराठ्यांच्या बाजूनं बोलता उगाच बॉम्बलायचं हे काम सांगितलं आणखी नाही पर्दा होणार एक दोन तीन दिवस थांबा तुम्ही कुठं बैठक झाली डोंबिवलेलं कुठं झाली मायमला कुठं झाली त्या बैठकीला कोण कोण होतं मलबार हिरला एक बैठक झाली त्या बैठकीत कोण कोण मंत्री आमदार होते आणि तिथं कोणत्या कोणत्या संघटनेचे काय म्हणते त्याला आत्मेरली ते अतृत्व आत्मे अं हे खूप होते ते दबाव आणून बाहेर काढले म्हणा किंवा काही म्हणा आमची मागणी काय समाजाची उभी आणि आंदोलन कुठे चालू आहे का आता नाही हे फक्त फडणवीस साहेबांना मराठी मराठ्याच्या अंगावर घालायचे हे डाव आ, ही लय फास लवकर एक दोन तीन दिवस थांबा तुम्ही ज्या डिटेल माहिती आल्या त्यामुळं हे काय जे चित्र आहे ते, ते क्लिअर होणार आहे कारण सगळ्यांचा उद्देश काय मराठा समाजाला मिळणं एक भावना असली पाहिजे बघा काय भावना असली पाहिजे समाजाचा उपयोग आपण नाही करायचा आपला उपयोग समाजाला झाला पाहिजे ही भावना असली पाहिजे म्हणजे समाजाचा उपयोग करून तुम्हाला मोठं व्हायचं आहे किंवा तुमच्या पक्षाला मोठं तुम्हाला करायचं आहे आणि वापरायचे कोण मराठ्यांचेच थे लोक को। बर मला एक कळलं नाही की त्यांच्या दारात का जायचं आपण सरकारने जावं ना सरकारला वाटतंय ना विरोधी पक्ष बोलत नाही आमच्या बाजूने हेच वाटतंय ना मराठ्यांनी का करावं चपराशेपणा तुम्ही जा ना